नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये मोरावळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. एक किलोच्या प्रमाणामध्ये इथे मी परफेक्ट रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मोरावळा हा खूपच बहुगुणी आहे, खूपच पौष्टिक आहे. त्याचबरोबर आपण हा गूळ घालून बनवतोय त्यामुळे तो अधिकच पौष्टिक होणार आहे. काही जण साखरेचा मोरावळा बनवतात, तर आज आपण गुळाचा बनवणार आहोत. बऱ्याच जणांना मोरावळा बनवताना सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम होतो तो म्हणजे पाक कितपत घट्ट बनवायचा किंवा कितपत पातळ बनवायचा. पाक एकदम घट्ट झाला तर मोरावळा त्यामध्ये शिजला जात नाही किंवा एकदम कडक होतो व पाक एकदम पातळ झाला तर त्याला बुरशी लागू शकते. चला तर मग सोप्या पद्धतीने पाक ओळखण्याची पद्धत व त्यापासून मोरावळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. आपण इथे एक किलो मोरावळा घेतलेला आहे. मोरावळा बनवताना आवळे घेताना आवळे छान आपण मोठ्या साईजचे घ्यायचे आहे व छान फ्रेश आवळे घ्यायचे आहेत. त्यामुळे हा मोरावळा जास्त काळ टिकला जातो, अजिबात खराब होत नाही किंवा त्याला बुरशी लागत नाही. ज्या आवळ्यांना थोडेफार टच लागलेले आहेत किंवा थोडेफार ते कट झालेले आहेत ते इथे आपल्याला वापरायचे नाही. आवळ्यांच्या अर्ध आपण गूळ घेतलेला आहे. साधारण एक किलो आपण आवळा घेतलेला आहे, त्याकरता अर्धा किलो गूळ आपण बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक ते दीड दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. त्याचबरोबर सात ते आठ इथे आपण लवंगा घेतलेल्या आहे. दालचिनी व लवंगा टाकून घेतल्यामुळे त्यामुळे मोरावळ्याची चव अधिकच वाढते. मोरावळा छान आपण दोनदा धुवून छान स्वच्छ कापडाने पुसून घेतलेला आहे. आता आपण त्याला काटा चमच्याने छान असे होल पाडून घ्यायचे आहेत. आवळ्याला सर्व बाजूंनी असे होल पाडून घेतल्यामुळे पाक आवळ्याच्या आतपर्यंत छान मुरला जातो व आवळा जास्त काळ टिकला जातो. आवळ्यातील पाक हा आवळ्यामध्ये आतपर्यंत मुरला नाही तर आवळ्याला आतून बुरशी लागू शकते किंवा आवळा वर्षभर टिकला जात नाही. आता आपण एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली होती, त्यामध्ये साधारण दोन चमचे आपण पाणी टाकून घेतलेलं आहे व त्यामध्ये अर्धा किलो गूळ आपण टाकून घेऊ. फक्त इथे आपल्याला दोनच चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. अर्धा किलो गूळ चांगला आपण बारीक चिरून घेतलेला आहे किंवा ज्यांना गूळ आवडत नाही ते इथे साखर देखील वापरू शकता. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर हा गूळ टाकून झाल्यानंतर त्याला पाणी सुटेपर्यंत छान आपण मिक्स करून घ्यायचा आहे, नाहीतर गूळ पटकन खाली लागला जातो व तो करपला जातो. या पद्धतीने गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. या गुळाचा आपल्याला एकदम घट्ट किंवा एकदम पातळ पाक तयार करून घ्यायचा नाही. मोरावळा बनवण्यासाठी आपल्याला अजिबात पाक तयार करून घ्यायचा नाही, फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. गुळाला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवर हा गूळ आपण असाच वितळण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत आपण जे आवळे घेतलेले आहेत त्या संपूर्ण आवळ्यांना काटे चमच्याने होल पाडून घेऊ.
इथे आपण संपूर्ण आवळ्याचा मोरावळा नसल करणार तर आवळ्याच्या फोडी वापरून सुद्धा तुम्ही मोरावळा बनवू शकता. मोरावळ्याला बुरशी लागू नये यासाठी मोरावळा चांगला धुवून एकदम कोरडा करून घ्यायचा आहे, तरच तो जास्त काळ टिकला जातो, त्याला बुरशी चढत नाही. या पद्धतीने संपूर्ण आवळ्याला काटे चमच्याने आपण होल पाडून घेतलेले आहेत. तुम्ही आवळे बघू शकता, अगदी छान मोठ्या साईजचे आवळे इथे आपण वापरलेले आहेत. गूळ देखील छान विरघळायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता गुळाचं पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे.
गूळ विरघळला व त्याला चांगली उकळी यायला लागली की लगेचच आपण त्यामध्ये आवळे टाकून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला पाक करण्याची देखील गरज नाही, फक्त दोन चमचे पाण्यामध्ये आपल्याला हा गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे व त्या वितळलेल्या गुळाला एक उकळी आली की त्यामध्येच आपल्याला संपूर्ण एक किलो आवळे टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकाल गूळ असा वरती यायला सुरुवात झाली की लगेचच आपण त्यामध्ये आवळे टाकून घ्यायचे आहेत.
त्याचबरोबर लवंगा व दालचिनीचे तुकडे देखील यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचे आहेत.
गुळामध्ये संपूर्ण आवळे छान मिक्स करून घ्यायचे आहेत व याला आपल्याला गुळामध्ये शिजवून घ्यायचं आहे. आपण कुकरला सुद्धा दोन शिट्ट्या काढून हे शिजवून घेऊ शकतो, पण त्यामध्ये एकदम जास्त शिजण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण कढईमध्ये मध्ये मध्ये चेक करत हा मोरावळा तयार करून घ्यायचा आहे. शक्यतो कढईमध्ये हा मोरावळा तयार करताना अजिबात मोरावळा फसला जात नाही, अगदी छान परफेक्ट होतो. हा मोरावळा अगदी जास्त प्रमाणात देखील आपल्याला शिजवून घ्यायचा नाही किंवा एकदम कचवट देखील ठेवायचा नाहीये. संपूर्ण पाच ते सात मिनिटं आपल्याला हा मोरावळा झाकण ठेवून चांगला शिजवून घ्यायचा आहे. पाच ते सात मिनिटांमध्ये हा मोरावळा शिजत असताना मध्ये मध्ये अर्धा ते एक मिनिटांनी हा मोरावळा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे किंवा ढवळून घ्यायचा आहे, नाहीतर गूळ हा पटकन खाली लागला जातो किंवा जळला जातो किंवा रंग चेंज होऊ शकतो. त्यामुळे मध्ये मध्ये या पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण ठेवून पुन्हा मिनिटभर हा मोरावळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. असं करत साधारण पाच ते सात मिनिटं हा मोरावळा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे.
साधारण सात मिनिटं झालेली आहे. झाकण काढून पाहू. मोरावळा बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. हलकासा शिजायला सुरुवात झालेली आहे. एकदम जास्त देखील आपल्याला हा मोरावळा शिजवून घ्यायचा नाही किंवा एकदम कचवट देखील ठेवायचं नाही. आधीच्यापेक्षा आवळ्यांचा रंग देखील हलकासा चेंज झालेला आहे.
संपूर्ण सात मिनिटं हा आवळा आपण छान शिजवून घेतलेला आहे. झाकण ठेवून शिजवायचा आहे व मध्ये मध्ये छान ढवळत राहायचं आहे. आपण हा आवळा बनवताना अजिबात पाक तयार करून घेतलेला नाही, फक्त दोन चमचे पाण्यामध्ये गूळ विरघळून घेतलेला आहे, त्यामध्येच हा आवळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पाक आपला जास्त घट्टही झालेला नाही किंवा एकदम पाणी किंवा पातळ देखील वाटत नाही, अगदी छान परफेक्ट झालेला आहे. ज्यांना पाक बनवता येत नाही किंवा पाक ओळखता येत नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी खूपच छान आहे. पुन्हा संपूर्ण मिनिटभर हा आवळा छान आपण शिजवून घेतलेला आहे व साधारण एक तासभर थंड करून घेतलेला आहे. पूर्णपणे हा आवळा थंड झालेला आहे. तुम्ही रंग बघू शकता, खूप छान आलेला आहे. अगदी गुलाबजामसारखा मऊ रसरशीत हा आवळा तयार झालेला आहे. ह्या पद्धतीने जर आपण आवळा बनवला तर अगदी वर्षभर छान आरामात टिकला जातो, अजिबात बुरशी चढत नाही व आपण हा आवळा गूळ घालून बनवल्यामुळे तो खूपच पौष्टिक झालेला आहे. तुम्ही देखील ह्या सोप्या पद्धतीने एकदा हा मोरावळा नक्की बनवून.